बघून कळलंच असेल आज काय भाजी बनवतोय आपण. तर आज आपण बनवतोय चमचमीत अशी मशरूमची भाजी. तर अगदी मस्त अशी ग्रेव्हीवाली मशरूमची भाजी तयार करतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मशरूम ना व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि असे कापून घेते एकाचे चार पीस करून. इथं पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालून घेते. आता त्यात आपण कांदा कापून घेतला उभा आणि टोमॅटो ते घालून घेऊ. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी आपला कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. आता आपण त्यात टाकून घेऊ आलं, लसूण, एक चमचा मी मगजबी घेतली आहे आणि चार काजू घेतलेत. आता हे टाकून घेऊ आणि व्यवस्थित परतवून घेऊ. तुमच्याकडे जर मगजबी नसेल तर तुम्ही काजू एक दोन शिल्लक घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी घट्ट होईल. तर आता आपण यात टाकून घेऊ थोडंसं पाणी आणि पाणी टाकून हे शिजवून घेऊ व्यवस्थित सर्व. तर आता आपले मिश्रण शिजलंय, आता थोडी कोथिंबीर टाकू आणि गार करून घेऊ आणि याची पेस्ट करून घेऊ. आता याच पॅनमध्ये काय करायचंय, परत एक चमचा मी तेल घालतेय. तेल छान गरम झालं की त्यात थोडीशी हळद आणि हे कट करून घेतलेले मशरूम घालून घेऊ.
व्यवस्थित हे असे परतून घ्यायचे आपल्याला. हळदीमुळे काय होतं की मशरूमला आपली छान अशी टेस्टसुद्धा येते आणि मशरूमचा काय जो एक्स्ट्राचा स्मेल असेल तो सुद्धा निघून जातो. त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचे. अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी, अगदी थोडंसं घालते आणि हे असं हलवून घेते व्यवस्थित. फोडणीसाठी घालते मी तेल. आता थोडासा घालते जिरा. तेल बऱ्यापैकी गार आहे तोवर आपण हा मसाला घालून घ्यायचा आहे. लाल तिखट आणि धना पावडर घेतली आहे मी थोडीशी. दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा मी धना पावडर घेतलेली आहे. तर टाकायचं अगदी थोडंसं पाणी आणि हे व्यवस्थित असं आपली चटणीचा कलर बदललेला आहे मस्त असा परतल्या गेली चटणी व्यवस्थित. आता आपण जी की ग्रेव्ही करून घेतली होती ती ग्रेव्ही घालायची. ग्रेव्ही व्यवस्थित शिजव शिजवून घ्यायची आपल्याला. आता त्यात आपण आता त्यात आपण घालणार आहे थोडंसं मीठ. ग्रेव्ही पुरतंच घालते मी. तुम्ही जर लाल चटणी आधी अशी परतवली ना तर ग्रेव्ही शिजायला फार टाईम नाही लागत.
ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तर आता आपण यात ते मशरूम परतले होते ते मशरूम टाकले आणि एक दोन मिनटं परतवून घ्यायचे. आणि यात टाकायचं पाणी. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकं पाणी टाकायचं. तर व्यवस्थित आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, तरीसुद्धा येते हळूहळू. आता आपण सर्व करून घेऊ. तर तयार झाली आपली मशरूमची भाजी. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.